देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मोठी घोषणा झालेली असून आता शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे म्हणजेच की हप्ता नेमका कधी येणार, आज पैसे येतील की उद्या पैसे येतील अशी प्रतीक्षा महाराष्ट्रातील हजारो नाही तर तब्बल लाखो शेतकऱ्यांना होती, पण ती प्रतीक्षा आता संपणार असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा, एक अपडेट नाही तर दोन अपडेट आहेत. एक आहे पीएम किसान योजनेच्या दोन हजार रुपये संदर्भात आणि एक आहे नमो शेतकरी योजनेच्या दोन हजार रुपये संदर्भात. आता तुम्हाला हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत, पण सोबत मिळणार आहेत ही गोष्ट लक्षात घ्या, पण आता लवकरच मिळणार आहेत. बघा, नमो शेतकरीचे दोन हजार रुपये आज येतील की उद्या येतील असा प्रश्न सर्वांच्या मनात होता, पण अखेर आता त्याबाबत आनंदाची बातमी आलेली असून सर्व शेतकरी बांधवांना ऐन सणाच्या टायमिंगलाच मोठी खुशखबर मिळत आहे. आता सर्वांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा तर होईल, पण तो हप्ता जमा झाल्यानंतर लगेच पीएम किसान योजनेच्या पण हप्त्याची तयारी सरकार आता पूर्ण करत आहे. असे टोटल चार हजार शेतकऱ्यांच्या चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत आता जमा होतील. सर्व काय अपडेट जे आहे ते आपण व्यवस्थित बघण्याचं काम करणार आहोत, त्यासाठी फक्त तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. तर चला सविस्तर अपडेट आपण पाहूयात. तर बघा, आता या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. सरकारची मोठी घोषणा झालेली असून आता सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. सर्व अपडेट आपण बघत आहोत, पण बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच तुम्हाला अशा महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. बघा, आलेल्या माहितीनुसार शेतकरी बांधवांना अखेर दिलासा मिळणार. या ठिकाणी सरकारकडून स्पष्ट माहिती जाहीर झाली. इथे सांगितलं आहे की नमो शेतकरी योजनेबाबत सरकारकडून अखेर मोठी घोषणा सरकारची मोठी घोषणा झाली असून थेट पैसे आता बँक खात्यात जमा करण्यासाठी सरकारने निर्णय जाहीर केला आहे. यामुळे सर्व शेतकरी बांधव खुश झालेले आहेत. बघा, आता मागच्या वेळेस म्हणजे पीएम किसानचा हप्ता भेटला. पीएम किसानचा हप्ता मिळाल्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचे पैसे पंधरा दिवसामध्ये आपल्या बँक खात्यात जमा होतील किंवा दहा दिवसात येतील असं शेतकऱ्यांना वाटत होतं, पण तशा प्रकारे काय लवकर नमो शेतकरीचा हप्ता जमा झाला नाही. पण सरकारला त्यानंतर डिसेंबरमध्ये निर्णय घ्यायचा होता, पण आचारसंहिता लागू झाली आणि आचारसंहितेचं पालन करण्यामुळे सरकारने नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जे द्यायचे होते ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात दिले नाही. त्यावेळेस देखील अडचण आली, पण आता सरकारकडून मोठा निर्णय जाहीर होत आहे आणि येणारी रक्कम डायरेक्ट डीबीटी अंतर्गत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पोहोचणार असून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये टोटल बँक खात्यात मिळणार आहेत. आणि एवढंच नाही तर तुम्हाला डीबीटी अंतर्गत डायरेक्ट पीएम किसान महासन्मान निधीचे पण दोन हजार रुपये आता लवकर मिळणार आहेत. कारण की पीएम किसान योजना अशी योजना आहे की त्या माध्यमातून केंद्राच्या पैशाला कसलाच उशीर होत नसतो. जसं की आता नमो शेतकऱ्याला थोडाफार उशीर झाल्याचं दिसत आहे, पण तसा उशीर पीएम किसानला होत नसतो. त्यामुळे नमो शेतकरीचा हप्ता खात्यात जसा तुमच्या जमा होईल तसे लगेच नमो शेतकरीचे पण दोन हजार रुपये येणार आहेत. असे तुम्हाला टोटल आता चार हजार रुपये सरकारकडून मिळणार आहेत. म्हणजेच की केंद्र सरकारचे दोन हजार आणि राज्य सरकारचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये या दोन्ही योजनेचे पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होतील. पण बघा, सरकारकडून काही घोषणा झाली का, कोणती तारीख आहे की त्या तारखेला आता पैसे मिळतील, आज पैसे मिळणार की उद्या पैसे मिळणार, आता सर्व काय अपडेट आपण बघणार आहोत. आता मात्र राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर चला पाहूयात. बघा, आता मोठी घोषणा झालेली असून या ठिकाणी स्पष्टपणे मोठा निर्णय आम्ही जाहीर करत आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबाबत आजपर्यंतची सर्वात मोठी घोषणा आहे. म्हणजेच की आता यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. बघा, आता यादी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेसोबत अजून दोन योजनेचे पण पैसे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. म्हणजेच की नमो शेतकरीचा हप्ता वाटप झाल्यानंतर लगेच काही दिवसाच्या आत म्हणजे थोड्या काळातच लगेच पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि तुमच्या बँक खात्यात आता पीक विम्याचा देखील लवकरच लाभ मिळण्याची शक्यता आहे. कारण की पीक विम्याबाबत मोठी घोषणा झाली असून कंपन्यांपर्यंत आता सरकारकडून माहिती पोहोचलेली आहे आणि याच महिन्यामध्ये पीक विम्याचे देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल पैसे आता जमा होणार आहेत. म्हणजेच की सरकारचं म्हणणं आहे जर यादीमध्ये आता ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल त्या जिल्ह्यात पैसे जमा होतील. बघा, आता पीक विम्याच्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट टोटल तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण पैसे जमा होतील आणि एक तुम्हाला मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून नक्कीच मिळू शकतो. म्हणजेच की आता नमो शेतकरीचे दोन हजार रुपये, त्यानंतर लगेच पीएम किसानचे दोन हजार रुपये आता येणार आहेत आणि पीक विम्याचे सतरा हजार रुपये अशी टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यात वीस बावीस हजार रुपये मोठी रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. पण हे जी सर्व पैसे आहेत हे पैसे आता सरकार सणानिमित्त आता तर देण्यास सुरुवात करणारच आहे, पण सर्वात आधी हे पैसे या बारा जिल्ह्यामध्ये मात्र आधी जमा होतील आणि या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळणार आहे. बघा, आता या बारा जिल्ह्याच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, जर असेल तर आता येणारी पीक विमा, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. पण आता बघा नेमके कोणते बारा जिल्हे आहेत की त्या बारा जिल्ह्यात सर्वात आधी सरकार पैसे वाटप सुरू करत आहे, त्या जिल्ह्यांची यादी आणि नावं तुम्हाला आता वाचून दाखवतो. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत फक्त तुम्ही व्हिडिओ पाहत चला. बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात सर्वात आधी पैसे मिळणार आहेत ती यादी देखील जाहीर झालेली आहे. पण बघा, सरकारकडून माहिती आलेली आहे. सरकारचं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी पुढच्या दोन तीन दिवसाच्या आत ही दोन कामे करून घ्यावी. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे केली तरच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि पीक विम्याचे सतरा हजार रुपये मिळतील. जर ही दोन कामे शेतकऱ्यांनी केली नाही तर त्यांच्या बँक खात्यात मात्र पैसे लवकर जमा होणार नाहीत असं म्हणणं राज्य सरकारचं आहे आणि राज्य सरकारकडून हे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे करा. आता बघा, बरेच जण म्हणतील की ही दोन कामे केली नाही केली तरी पैसे येतील, पण तसं नाही. ही दोन कामे आता तुम्हाला करायचीच आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली ही दोन कामे पुढच्या पाच दिवसाच्या पाच दिवसाच्या आत जर तुम्ही केली तर तुमच्या बँक खात्यात सर्व योजनेचे पैसे जमा होतील. म्हणजेच की नमो शेतकरी दोन हजार रुपये, पीएम किसान दोन हजार रुपये आणि येणारी पीक विम्याची सतरा हजार रुपयांची रक्कम ही पण तुम्हाला मिळेल. त्यामुळे आता कोणती दोन कामे करायची ती पण माहिती सांगतो. ती दोन कामे केल्यानंतर लगेच तुमचं नाव यादीत येईल आणि एकदा यादीत नाव आलं की लगेच सरकारकडून पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील आणि एक मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही आणि शक्यतो कसली चिंता करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत आणि कोणते तालुके आहेत ते आपण जाणून घेऊयात. बघा, आता सर्वात आधी पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावं तुम्हाला सांगतो, त्यानंतर कोणती दोन कामे करायची ती सांगतो, कारण ती दोन कामे केल्याशिवाय नमो शेतकरीचा हप्ता जमा होणार नाही असं सरकारने स्पष्ट सांगितलं आहे आणि पीएम किसानचा पण हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे ती दोन कामे लवकर करावीच लागतील. ती माहिती पुढे बघूयात. त्यापूर्वी आता सरकार बघा किती जिल्ह्यात सर्वात आधी पैसे देत आहे आणि किती लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देत आहे ती यादी आपल्याकडे आली आहे. बघा, या ठिकाणी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे सुमारे पाच लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पाच लाख सतरा हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. यामध्ये पहिला जिल्हा आहे अहिल्यादेवी नगर, या ठिकाणी पूर्ण पैसे आता मिळून जातील. त्यानंतर सर्वात आधी पैसे मिळणारा जिल्हा पुढचा आहे सोलापूर जिल्हा. सुमारे चार लाख चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या ठिकाणी पीएम किसान महासन्मान निधीचे दोन हजार रुपये, नमो शेतकरीचे दोन हजार रुपये असे टोटल चार हजार रुपये जमा होतील आणि यादीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं पण नाव आता सरकारने घेतलेलं आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. बघा, आता तुम्ही जर या कोल्हापूर जिल्ह्यात राहत असाल तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तब्बल दोन लाख नाही, तीन लाख नाही तर चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत असतात. तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट डीबीटीच्या अंतर्गत पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि कसली चिंता करू नका. ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करणं सोडून द्यायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी सरकार पैसे देणार आहे तो जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सुमारे तीन लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरीचे दोन हजार आता मंजूर झालेत आणि पीएम किसानचे पण मंजूर होणार असून एका पाठोपाठ एक तुम्हाला असे चार हजार रुपये राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. कोणत्याही क्षणी हप्ता वितरण हे पूर्ण सुरू केलं जाणार आहे आणि पूर्ण पैसे सर्वच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यासाठी मोठी घोषणा सरकारने आता जाहीर केलेली आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आता राज्यभरातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी आपण म्हणू शकतो. त्यामुळे तुम्ही आत्ताच काळजी करणं आणि चिंता करणं सोडून द्या. तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. पैसे वाटपाच्या यादीतील आता चला अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत ते सांगतो आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता नेमका कधी येणार, आज पैसे येणार की उद्या येणार की त्यानंतर कोणती फिक्स तारीख आहे त्याबाबतची माहिती आता लगेच दाखवणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. बघा आता या ठिकाणी जर विचार केला तर पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा जिल्हा डायरेक्ट छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. या ठिकाणी बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये सुमारे आता तीन लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन हजार रुपये आणि पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत दोन दोन हजार असे टोटल चार हजार रुपये आता येणार आहेत. आता तुम्ही सुरुवातीला मुख्यमंत्री फडणवीस काय म्हटले ती क्लिप ऐकलीच असेल. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की राज्य सरकारकडून सहा हजार वर्षाला आणि केंद्र सरकारकडून सहा हजार असे वर्षाला बारा हजार रुपये दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. आणि एवढंच नाही, बघा आता लवकरच तुमच्या बँक खात्यात रक्कम वाढवून पण मिळणार आहे. कारण मुख्यमंत्री फडणवीस म्हटले की शेतकऱ्यांना जी दोन योजनेअंतर्गत वर्षाला बारा हजार रुपये आम्ही देतो ते पैसे आता बारा हजार रुपयांवरून शेतकऱ्यांना दरवर्षी पंधरा हजार रुपये करणार आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. म्हणजे दर वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंधरा हजार रुपयांचा हप्ता जमा होऊन जाईल. त्यामुळे कसलीच काळजी आणि शक्यतो शेतकरी बांधवांना चिंता करण्याची गरज पडणार नाही. ही एक सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आपण म्हणू शकतो. त्यामुळे काळजी करणं सोडून द्या आणि चिंता करणं सोडून द्या. सर्वात मोठा निर्णय आता तुमच्यासाठी घेण्यात आलेला असून शेतकरी बांधव आता खुश होणार आहेत. टोटल रक्कम डीबीटी अंतर्गत बँक खात्यात जमा होणार असून शेतकऱ्यांसाठी आता ही आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी देखील आपण म्हणू शकतो. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत, यादी आपण आता सविस्तर बघूयात. बघा आता या ठिकाणी यादी देखील आलेली असून स्पष्टपणे सरकारने माहिती दिली. सरकारचं काय म्हणणं आहे तर बघा सरकारचा निर्णय काय झालाय. सरकारचं म्हणणं आहे पैसे वाटपाला थोडा उशीर झाला, पण आता कोणत्या शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. नमो शेतकरीचे पैसे तर येतील, पण त्यासोबत आता पीक विमा आणि लगेच तुम्हाला त्यानंतर काही दिवसात पीएम किसानचे पण पैसे मिळणार आहेत. अशी मोठी रक्कम डीबीटी अंतर्गत देणार असून हे पैसे तुम्हाला शंभर टक्के खात्यावरती आता दिले जाणार आहेत आणि पैसे आता हे पूर्ण जमा होणार असून ही रक्कम डीबीटी माध्यमातून येणार असल्यामुळे बघा तिकडून पैसे पाठवल्यानंतर फक्त आणि फक्त तीस ते शक्यतो पस्तीस मिनिटांमध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळे तुम्ही काळजी आणि शक्यतो चिंता करणं सोडून द्या आणि तुम्हाला एक मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो. आणि ही एक मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आता तुमच्यासाठी समोर आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही. त्यामुळे ही गोष्ट आता सर्वांनी लक्षात घ्यावी. तुमच्यासाठी आतापर्यंतचा सर्वात मोठा दिलासा देणारा आणि आनंदाचा निर्णय देखील आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून नक्कीच बघायला मिळत आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे आपण नक्कीच बघूयात.
बघा आता सरकारची घोषणा झाली, बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यात जर तुम्ही राहणारे असाल तर पीएम किसानचे पण आणि नमो शेतकरीचे पण पैसे येणार असून या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यात सुमारे तीन पॉईंट एकतीस लाख तीन पॉईंट एकतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात म्हणजेच की तीन लाख एकतीस हजार शेतकऱ्यांना डायरेक्ट डीबीटी अंतर्गत राज्य सरकारकडून पैसे मिळणार असून पूर्ण रक्कम ही बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे आणि यामुळे पूर्ण दिलासा आता राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार असून तुमच्यासाठी आतापर्यंतची सर्वात मोठी आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी देखील आपण म्हणू शकतो. त्यानंतर बघा पैसे वाटप होणारा जिल्हा अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा मिळणार असून अमरावतीमध्ये दोन पॉईंट पासष्ट लाख शेतकऱ्यांना म्हणजेच की दोन लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमो शेतकरी आणि पीएम किसानचे चार हजार रुपये आता पूर्ण जमा होणार आहेत. पण बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली दोन कामे तुम्हाला अर्जंट करावीच लागतील. जर ही दोन कामे तुम्ही केली नाही तर येणारे पैसे हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाहीत, ही देखील गोष्ट लक्षात घ्या. जर आता पीएम किसान आणि नमो शेतकरीचे दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला पाहिजे असतील तर आता सरकारने सांगितलेली दोन कामे करा. जर केली तर पैसे येतील, जर केली नाही तर तुमचं नाव काढलं जाईल आणि तुमचा हप्ता कायमचा बंद देखील होऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी, शेतकरी बांधवांनी आता ही गोष्ट अर्जंटमध्ये लक्षात घ्यायची आहे, कारण तसा मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता पूर्णपणे जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता शेतकरी कोणतेच नाराज होणार नाहीत आणि येणारे पैसे डीबीटीतून पूर्ण तुमच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहेत. तर चला आता कोणती दोन कामे केल्यावर नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे मिळतील ती माहिती सांगतो आणि हप्ता नेमका कधी मिळणार आहे, सरकारची काय घोषणा आहे, आता महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊयात. बघा आता आलेल्या माहितीनुसार पहिलं काम शेतकरी बांधवांनो तुम्हाला अर्जंटमध्ये करायचं आहे ई के वाय सी. बघा आता बऱ्याच जणांनी ई के वाय सी केलेली असेल, पण बरेच जण असे पण असतात की त्यांनी ई के वाय सी केलेली नसते, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होत नसतात. बघा आता ई के वाय सी जर केली तर डायरेक्ट डी बी टी अंतर्गत पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. बघा आता ई के वाय सी केल्यानंतर डी बी टीच्या माध्यमातून दोन हजार रुपये नमोचे आणि दोन हजार रुपये पी एमचे असे सर्व पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहेत आणि तुम्हाला कोणतीच काळजी करायची नाही, कसली चिंता करायची नाही, कारण तसा मोठा निर्णयच आता राज्य सरकारने घेतलेला आहे आणि यामुळे राज्यभरातील सर्व शेतकरी आता खुश होणार आहेत. त्यानंतर दुसरं काम करा, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक आहे का, बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न आहे का, ही गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे, म्हणजेच की तपासायची आहे. जर हे व्यवस्थित नसेल तर व्यवस्थित आजच करून घ्या, म्हणजे येणारे पैसे तुमच्या बँक खात्यात डीबीटीच्या अंतर्गत पूर्ण जमा होतील आणि एक मोठा दिलासा राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच मिळेल. तर शेतकरी बांधवांनो अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तसेच आता हप्ता कधी मिळणार आहे तर हप्ता वीस जानेवारी ते तेवीस जानेवारीच्या आसपास सरकार तारीख जाहीर करू शकतं अशी बातमी समोर येत आहे. अधिकृत माहिती समोर आलेली नाही, काय अपडेट आली तर नक्कीच देऊ. तोपर्यंत भेटूयात येणाऱ्या व्हिडिओत. धन्यवाद.